पैशांसंबंधित प्रॉब्लेम चालले असतील, तुमचा व्यवसाय आहे, दुकान आहे, चालत नाहीये, तर ते चालण्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. त्याच्यासाठी हिरव्या रंगाची लोकर लागेल. तीस सेंटीमीटर हा धागा कापून घ्यायचा, त्याला बरोबर नऊ गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारताना पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. जसं की तुमच्या दुकानात गिऱ्हाईक वाढलं आहे, तुमचा धंदा खूप जोरात सुरू झालेला आहे, तुमच्या अकाउंटमध्ये तुमच्या धंद्यातून पैसे जमा होऊ लागले आहेत, असे नऊ वेळा बोलून नऊ गाठी बांधायच्या. त्या धागा धाग्याला तुम्ही रोज तुमच्या डोक्याच्या खाली घेऊन झोपायचं आहे किमान एकवीस दिवस, म्हणजे तो धागा तुमच्याबरोबर चार्ज होईल. सोबतच ओम गं गणपतये नमः ह्या मंत्राची दररोज एक माळ करायची आहे. बघा तुमचा धागा कसा काम करायला लागेल. मग तो तुम्ही पर्स भरपूर कष्ट करताय पण घरामध्ये बरकत येत नाहीये, पैसा टिकत नाही, मेहनतीला फळ मिळत नाहीये, काय करावं काही सुचत पण नाहीये आणि पैसा पण नाहीये की काही खर्च करून मला त्याच्यातनं बाहेर पडीन म्हणून. काही काळजी करू नका, त्याच्यासाठी सुद्धा उपाय असतात. तर त्याच्यासाठी फक्त तुम्हाला एक मुठभर काळे तीळ लागतील आणि हा उपाय तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे. घरातील मंडळी उठण्याच्या अगोदर, सूर्योदयाच्या सुद्धा अगोदर हा उपाय करायचा आहे. मुठभर काळे तीळ घ्यावेत आणि ते प पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. टेरेसवर नेऊन टाका किंवा तुमच्या अंगणामध्ये, तुम्हाला टेरेस नसेल तर अंगणात टाका, एखाद्या एकांतात असलेल्या निर्जन स्थळी नेऊन टाका आणि घरी निघून या. हा उपाय दररोज करायचा आहे. बघा घरामध्ये बरकत यायला लागेल. जसे पक्षी तीळ खायला लागतील तशी तुमच्या दुःखांचा अंत. ज्या लोकांना साडेसाती सुरू आहे अशा लोकांनी जेवणामध्ये काळ्या मिठाचा वापर करावा. आपण रोजचे जे जेवण जेवतो त्या ताटामध्ये थोडे अन्न शिल्लक ठेवून काळ्या कुत्र्याला ते जरूर खायला घालावे. त्याने आपला साडेसातीचा त्रास थोडा कमी होतो. त्याचप्रमाणे शनिवारचा उपवास करावा. शनीला व मारुतीला रुईची माळ, त्याचप्रमाणे काळे उडीद अर्पण करावे. मोहरी, काळे तीळ, उडीद, काळे कापड याचे दान करावे. अशा छोट्या छोट्या गोष्टींनी सुद्धा आपल्याला फरक पडतो. हनुमान चालिसेचा पाठ दर शनिवारी करावा. त्याचप्रमाणे शनीला ज्या वेळेला तुम्ही मारुतीला जाल त्यावेळेला एक कणकेचा दिवा बनवून न्यावा आणि तो तिथे लावावा. त्यामध्ये मोहरीचा किंवा तिळाचा तेलाचा वापर करावा. ह्या गोष्टींनी सुद्धा आपली साडेसातीचा त्रास. अनेक प्रयत्न करतायत तरी सुद्धा भाग्याची साथ काही लाभत नाहीये, भाग्य साथ देत नाही आणि भाग्याची साथीला गुरुग्रह स्ट्रॉंग होणं फार गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी एक उपाय सांगतोय, घरगुती आहे. मुठभर चण्याची डाळ, जिला हरभऱ्याची डाळ पण म्हणतो आपण, ती घ्यायची आहे. रात्रभर ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यामध्ये थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि ती गाईला खाऊ घालायची आहे. याने तुमचा गुरुग्रह बलवान होतो, भाग्याची साथ तुम्हाला मिळायला सुरुवात होते, तुमचं अचानकपणे तुमची कामं मार्गी लागायला सुरुवात होते. उपाय खूप छोटासा आहे, याला वाराचं बंधन नाहीये. सुरुवात करताना तुम्ही गुरुवारपासून करू शकता. जास्त फायदा तुम्हाला गुरुवारी हा उपाय केल्याने होईल.